नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आज बाजार समित्यांमध्ये कांद्याचे काय काय भाव निघाले, तर महाराष्ट्रामधील काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपण इथे बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो लासलगाव इथे लासलगाव इथे सतरा सहा दोन हजार चोवीस आज एकूण कांदा लिलाव दोनशे सव्वीस नग आले होते मित्रांनो. आणि आवक कांद्याची जी आवक आहे ती पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे क्विंटल इतकी आवक होती. आणि उन्हाळ कांदा सत्तावीसशे त्रेपन्न रुपये सर जास्तीत जास्त, तर सर्वसाधारण कांदा सव्वीसशे रुपये क्विंटलपर्यंत येथे विकला गेला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथे आज कांदा बाजार भाव हे सर्वसाधारण कांदा सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल, सर्वात जास्तीत जास्त सर्वसाधारण कांदा सव्वीसशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल जो आहे तिथे विकला गेला आहे. त्याचबरोबर पुढची बाजार समिती आहे मित्रांनो कोपरगाव गोदावरी कृषी उत्पन्न बाजार समिती. नंबर वन कांदा पंचवीसशे सत्तर ते सत्तावीसशे पाच रुपये. त्याचबरोबर दोन नंबर कांदा तेवीसशे वीस ते पंचवीसशे साठ रुपये इथे विकला गेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती राहता इथे आज सुपर मोठा कांदा एकतीसशे ते पस्तीसशे रुपये क्विंटल विकला गेला. मोठा कांदा सत्तावीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल. सुपर मिडियम कांदा चोवीसशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल इथे विकला गेला आहे. सर्वात जास्तीत जास्त भाव मित्रांनो इथे गोणी मार्केट आहे. तर मित्रांनो सर्वात जास्तीत जास्त इथे भाव पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांदा जो आहे तो विकलेला गेला आहे. मित्रांनो पुढची बाजार समिती आहे चेन्नई बाजार समिती. इथे गोल्टी कांदा हजार ते अकराशे रुपये आणि मोठा कांदा सतराशे साडेसतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल इथे विकला गेला. त्याचबरोबर मित्रांनो पुढचं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत. सर्वसाधारण कांदा सतराशे तीस सतराशे तीस रुपये, जास्तीत जास्त कांदा हा बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल इथे विकला गेला आहे. तर मित्रांनो हेच होते आजचे महाराष्ट्रामधील काही बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. असेच रोज बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.